जय श्रीराम, जय महाराष्ट्र. लिप्स ग्रो ऑर्गॅनिकच्या FARMERS क्लबमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही आहे आंब्याची प्रॉपर छाटणी. ही छाटणी कशी घेतलेली आहे, झाडाचं स्टार्टिंग टू एंड म्हणजे आत्तापर्यंत जे फर्टिगेशन, डिझीज मॅनेजमेंट आणि प्रुनिंग वगैरे जे सगळं आहे ते सगळं लिप्स ग्रो ORGANICS या कंपनीने केलेलं आहे. आणि याबाबत तुम्हाला प्रुनिंगची जी टेक्निक सांगतो मी. आम्ही इनिशियली एक चार चार असा पॅटर्न घेतलेला आहे. तर तुम्हाला कशी प्रुनिंग घ्यायची आणि का घ्यायची त्याची कारणं सांगतो. ही सिंगल स्टेम आहे, ही झाडाची सिंगल स्टेम आहे. इथून आपण एक कट घेतला, तिथे चार फांद्या डेव्हलप झाल्या. हे बघा, ह्या चार फांद्या, आणि ह्या चार फांद्याला परत इथे कट घेतला, इथून परत ह्या चार फांद्या डेव्हलप झाल्या. परत त्याच्या पुढे कट घेतला, परत चार फांद्या डेव्हलप झाल्या. अशा प्रकारे झाडाची आपल्याला छत्री करता येते. आणि अशी छत्री केल्यानंतर झाडाला एक आकार, व्यवस्थित आकार येतो आणि समतोल आकार आणि खोड जास्त मोठं झाल्यामुळे आणि नंतर त्याच्यावर रिप्रोडक्टिव्हवर आपल्याला काम करता येते. अशा प्रकारची नवनवीन माहिती आणि इनोव्हेटिव्ह मायक्रोबायोलॉजिकल टेक्निक्स माहीत करण्यासाठी तुम्ही लिप्स ग्रो ऑर्गॅनिकच्या इन्स्टा चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय श्रीराम.